नमस्कार मंडळी, झी मराठीवर लवकरच देवमाणूस मधला अध्याय ही मालिका सुरू होणार आहे. किरण गायकवाडची मुख्य भूमिका असणारी ही मालिका पुढील महिन्यापासून दोन जून रोजी सुरू होईल. त्यापूर्वी झी मराठीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. प्रेक्षकांच्या आवडत्या मालिका नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिका एकाच दिवशी प्रेक्षकांचा निरोप घेतील. पंचवीस मे रोजी या मालिकांचा महाएपिसोड प्रसारित होणार असून तोच या मालिकांचा अखेरचा भाग असेल. नवरी मिळे हिटलरलामधून अभिराम जहागीरदार म्हणजेच एजे आणि लीला या जोडीने प्रेक्षकांचे मन जिंकले होते. या मालिकेत तीन कारस्थानी सुना आणि त्यापेक्षाही वयाने लहान असणाऱ्या त्यांच्या सासूने धमाल केली होती. एजे लीला यांची लव्ह स्टोरी देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. हिंदी टीव्ही विश्वातील लोकप्रिय अभिनेता राकेश बापट या मालिकेत एजेच्या भूमिकेत झळकला होता, तर लीलाची भूमिका अभिनेत्री वल्लरी विराजसने साकारली. या दोघांची ऑनस्क्रीन छान गट्टी जमली होती. शिवाय मालिकेच्या सेटवरून सर्व कलाकारांचे धमाल रील्स समोर यायचे. ही मालिका संपणार आहे असे समोर आल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करणाऱ्या कमेंट्स पाहायला मिळाल्या. तर तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेमध्ये शिक्षिका असणारी अक्षरा आणि अशिक्षित अधिपती यांची जोडी जमली. अभिनेत्री कविता लाड पहिल्यांदाच या मालिकेच्या माध्यमातून खलनायिका म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. तर अभिनेत्री शिवानी रांगोळे, अभिनेता ऋषिकेश शेलार ही फ्रेश जोडी या मालिकेच्या माध्यमातून पाहायला मिळाली. कटकारस्थान करणारी भुवनेश्वरी जाता जाता अक्षरा आधीसोबत चांगलं वागत असल्याचं दाखवण्यात आलं आहे. एकंदरीत एका सकारात्मक मुद्द्यावर या मालिकेचा शेवट झाल्याचं दाखवण्यात येईल. दरम्यान पंचवीस मे रोजी या दोन्ही मालिकांचा महाएपिसोड प्रसारित होईल. नवरी मिळे हिटलरला दुपारी बारा वाजता आणि तुला शिकवीन चांगलाच धडा दुपारी एक वाजता पाहता येणार आहेत.